माझे जीवन स्वच्छ निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवे मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन मी अमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागृत करण्यासाठी सतत प्रयत्न करीन मी माझ्या परिसरात शाळेत महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्जचा प्रसार होऊ देणार नाही व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईल मी ठाम निर्धार करतो की रक्तमुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे मी माझ्या प्रत्येक कृतीतून प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त निरोगी आणि सशक्त भारत निर्माण करीन निर्माण करीन جاهل